नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होणार आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे त्यासाठीचा gr हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर कोणते शेतकरी यासा यासाठी पात्र राहणार आहे, तर आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही इथे जी आरमध्ये बघू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरीय योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा gr घेण्यात आलेला आहे. तर या हा gr दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार, तर तुम्ही इथे बघू शकता, राज्यात जुलै दोन हजार एकोणवीस ते एकोणवीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याबाबतच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन घेण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी उद्भवलेल्या पूर परिस्थितीत जे बाधित शेतकरी आहे त्यांचे पीक कर्ज हे माफ होणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती माहिती होती, ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.